ভারতীয় জনতা পার্টি ভারতীয় ছত্রপতি শিব দেশ দেবে ुन्नर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये नुकतंच काल विधानसभेचे निवडणुकीचा निकाल लागला जरी आपल्याला तालुकामध्ये अपेक्षाला सामोरं जावं लागलं परंतु राज्यामध्ये आणि खर तर भारतीय जनता पार्टीचे एकशे बत्तीस आमदार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत दोनशे तीस आमदार म्हणजे अतिशय बहुमतात त्या ठिकाणी सरकार आलेले आहे आणि उद्याचा होणारा मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचाच असता आणि आज आपण या ठिकाणी तो आनंद साजरा करतो खर तर नेत्यांनी अतिशय म्हणजे असं वाटलं होतं की कुठंतरी काठाव सरकार येत आहे ते येणार की नाही याच्या शंका होत्या असे या मीडिया आपण प्रचार मला त्या ठिकाणी सांगत होते परंतु नेत्यांच्याही अपेक्षापेक्षा अतिशय चांगला निकाल ह्या महाराष्ट्राच्या जनतेने त्या ठिकाणी दिलेला आहे खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणींनी खऱ्या अर्थानं लाडक्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी पुन्हा हिंदुत्व सर्व मराठा समाजाने आपल्याला त्या ठिकाणी स्वीकारलेलं आहे चांगलं गौरव हे दिले मनापासून त्या ठिकाणी जेवढे जेवढे आमदार त्या ठिकाणी निवडून आले त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानत असताना जो जनतेने तो आशीर्वाद दिला पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार स्थापन होणार आहे आपण त्यांचं मनापासून आभार मानतो ह्या जुन्नर तालुक्यामध्ये मतदारांनी कार्यकर्त्यांनी जे काम केले त्याही कार्यकर्त्याचं ताईंच्या वतीनं पक्षाच्या वतीनं जरी आपण कालपर्यंत निवडणूक होईपर्यंत अपक्ष होतो आता आपण पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्येच आहोत भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामधून मागाशी मी सांगितलं की आपण संपूर्ण इलेक्शन हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातून लढलं आहे त्याच्यामुळं कोण स्वतःला भारतीय जनता पक्षाचा नेता म्हणणारा किंवा म्हणत असणाऱ्या त्यांना दाखव देऊन येणाऱ्या काळामध्ये लोकांमध्ये जाऊन भारतीय जनता पार्टी कसं काम करते की स्वतःसाठी किंवा स्वतःसाठी काम करत नाही किंवा स्वतःसाठी काम करत नाही हे लोकांच्या हितासाठी काम करावं लागतं म्हणून आम्ही सर्वजण एकत्र एक होऊन भारतीय जनता पार्टी ही जुन्नर तालुक्यातील आशा ताईंच्या नेतृत्वाखाली खंबीरपणे या पुढे काम करेल आणि करत राहील एवढंच या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी आपण लाडो देऊ सगळ्यांना त्या ठिकाणी दोन गोड करूया नंतर ताई बनव भारतीय जनता पार्टीचा देवेंद्र फडणवीस साहेबांचा सा। देवेंद्र फडणवीस साहेबांचा सा। 바바님들 사이먼다. 네시라. 네라 네시라. 네라바이러다라